मी तर काळ्या वाटाण्याची उसळ बनवते. तर काळे वाटाणे रात्रभर भिजत घातलेत, आता ते मी धुवून घेतलेत आणि आता कुकरमध्ये आता उकडत ठेवते. त्याला 7-8 शिट्या काढायच्या आहेत. हे आता मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आता ह्या 8 शिट्या झाल्या का नंतर आपण गॅस बंद करायचा आहे. आता हे तांदूळ मी भिजत घालून आता हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. घावणे बनवणार आहे. तव्याला आता तेल लावून आता हे पीठ घालते, घावणे बनवून घेते. एकदम पातळशी असे घावणे बनवून घेते. घावणे बनवून झालेले आहेत आता सर्व. कुकरचे शिट्टे झालेले आहेत. तेल टाकलं आहे तुपामध्ये, कांदा फोडणीला घालते. कांदा लालसर झाला की नंतर त्यामध्ये लसूण टाकते. थोडीशी हळद टाकलेली आहे. 3 चमचे मसाला टाकला आहे. त्यामध्ये आता टोमॅटो पण परतून घेतला आहे. अर्धा चमचा मीठ घातलं आहे. हे आता वाटाणे त्यामध्ये उकडलेले वाटाणे त्यामध्ये घातले आणि थोडंसं आता वाटण पण घातलेलं आहे. तर आता ही माझी आता उसळ तयार झालेली आहे. काय वाटाण्याची उसळ तयार झालेली आहे. काय वाटाण्याची उसळ, घावणे आणि हे वडा बनवला आहे, बटाटवडा. तर आता हे सर्व छानपैकी आता हा नाश्ता तयार झालेला आहे सकाळचा. तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच सांगा.